मालेगावात सशस्त्र दरोड्याचा प्रयत्न, कट्टा व चाकूसह करण्यात आला हल्ला. मालेगाव शहरातील कल्याण कट्टा मंगलमूर्ती मेडिकलसमोर बँक कॉलनी परिसर रात्री 8 ते 8:30च्या सुमारास 3 संशयित पटेल नामक व्यापारी यांच्या घरावर हल्ला करण्याच्या उद्देशाने गेले. त्यात त्यांच्या घरातील 3 जण जखमी झाल्याचे समजते. लाखो रुपये लुटण्याचा झाला प्रयत्न. धारदार शस्त्र व गावठी कट्ट्यासह त्यांनी हल्ला केल्याचे समजते. त्याच दरम्यान त्यांच्या घरच्यांनी आरडाओरड केली असता स्थानिकांनी 2 जणांना पकडण्यात यश आले. ही घटना समजल्यावर पालकमंत्री दादाजी भुसे यांनी थेट घटनास्थळावर जाऊन पोलीस ठाणे गाठले. गुन्हेगारांना तातडीने अटक करण्याची देखील मागणी केली.
आज संध्याकाळी 8:30 ते 8 वाजेच्या दरम्यान गणेश कॉलनीमध्ये शेखर बागुल आणि मकरंद देवरे यांच्या घराजवळ उभा असताना काही तरुण मुले पकडा पकडा म्हणून पळत आले. त्यावेळीच एक चोर पळताना गणेश कॉलनीतून मोक्षगाव कॉलनीत पळत गेला आणि मोक्षगाव कॉलनीच्या एका कंपाऊंडमध्ये घुसून मागच्या बाजूचं जे पेन्शनर भवनच्या ओपन स्पेसला लागून जे बंगले, प्रल्हाद बोरसेंच्या बंगल्याला लागून <clears throat> आपला उदय कदमच्या घराच्या बॅक साईडला एका कोपऱ्यात भीतीला लागून तो झोपलेला होता. आम्ही जेव्हा शोधाशोध करत गेलो, मी होते, माझ्याबरोबर डॉक्टर जतीन कापडे आणि नवसातमध्ये सगळी तरुण मंडळी त्या ठिकाणी होती. शेखर बागुल होता, राजू जोरे होते. तर तो त्यावेळेस तो त्या ठिकाणी झोपून आम्ही टॉर्चने शोधत असताना तो तिथे भिंतीला लागून झोपलेला होता अंधारात. ज्यावेळेस त्याला त्या ठिकाणी आम्ही पकडलं तर त्याच्या बाजूला धुणं धुण्याचा एक टप होता. त्या टपमध्ये एक कुकरी आणि एक बंदूक त्या ठिकाणी त्यांनी पाण्यात टाकलेली होती. आणि मग आमच्यामधल्या काही मुलांनी त्या पाण्यातली कुकरी आणि बंदूक घेतली आणि आम्ही पकडून त्याला आरोमा स्टॉप इथे आणलं. आणि दुसरा जो जोडीदार होता तेव्हा कळालं की हा आरोमा स्टॉपवर राहुल देवरे यांच्या अपार्टमेंटमध्ये कुठेतरी वरती पैशाची बॅग घेऊन पळत असताना तिथल्या स्थानिक मुलांनी, त्याच्यामध्ये राहुल देवरे होते, बापू खैरनार होते, यांनी त्यांना पकडलं. त्याच्याकडे काही पैशाची बॅग पण होती आणि हत्यार पण होतं. माझ्या माहितीनुसार तिथल्या कोणी पटेल नामक व्यक्तीला पण त्यांनी त्या ठिकाणी हल्ला केला आहे. आता द्वारकामणीला एक पेशंट ॲडमिट आणि एक सिव्हिल ॲडमिट आहे अशी माझी एक माहिती आहे. आता मी तिथे बघायला जाणार आहे. आणि तात्काळ त्या ठिकाणी मंत्री महोदय भुसे साहेब पण त्या ठिकाणी आले आणि पोलीस प्रशासनाची गाडी तिथे आली आणि त्यांना तात्काळ गाडीत बसून छावणी पोलीस स्टेशन इथे दाखल केले. आणि या ठिकाणी ॲडिशनल SP आणि कॅम्प आणि छावणीची PI पुढील सगळा तपास करतायत. तपासावेळी ते कळालं की ते दोघंही व्यक्ती ही धुळ्याची आढळून आली आणि नागरिकांच्या माहितीनुसार एक लांब केस असलेला एक इसम काळा शर्ट घातलेला आहे, तो फरार आहे. पोलीस त्याचा तपास करतायत. एवढीच या ठिकाणी मी आपल्याला माहिती.
आपलं नाव काय?
मकरंद येवले.
हा, काय पाहिलं आपण?
मी गणपती मंदिर बंद करून बाहेर येत असताना डॉक्टर जतीन कापडणीस यांना आवाज दिला, तो चोर आहे चोर आहे म्हणून त्याच्या मागे पळायला लागलो. त्यांनी माझ्या कंपाऊंडरनं उडी मारली. उडी मारून त्याला पकडायला लागलो, त्यांनी बंदूक काढली. मग मी लगेच मागे सरकलो मी. मग वरून माझी मिसेस खाली येत होती, तिला सांगितलं की तू येऊ नको खाली. मग तेवढ्यात ते वर गेले, मग दादा आणि ते आले तो वर तेवढ्यात. मग
दादा, बंदूक कोणती होती? गावठी होती का आपली?
बंदूक कोणती होती? गावठी नव्हती, थोडीसं व्हर्जन चांगलं होतं.
बरं.
आणि बंदुकीचं मॅगझिन ज्यावेळेस पोलिसांनी काढलं ती बंदूक गोळ्यांनी लोडेड केलेली होती.
बरोबर.
आम्हाला तोपर्यंत माहीत नव्हतं की याच्यात गोळ्या आहेत का नाहीत. आमच्या एका मित्राच्या खिशात ती बंदूक आम्ही आरोमास्तापर्यंत आणलं, तर सुदैवाने काही अनर्थ झाला नाही. ज्यावेळेस पोलिसांनी ती मॅगझिन रिकामं केलं त्यावेळेस बघितलं की ती लोडेड बंदूक होती.
आणि फायर झालं नाही असं आम्ही ऐकलं की फायर झालं.
आम्ही बघितलेलं नाही फायर झालेलं, कारण त्या बंदुकीमध्ये आता गोळ्या किती होत्या आता किती हा तपासाचा भाग आहे.
असं झालं. पोलीस तर
फायर झालेलं आम्ही कोणी बघितलं, पण त्याने जमावाला धाक दाखवण्याकरता पिस्तूल रोखलं होतं.
कोणी बघितलं?
अच्छा, काही याच्यात पैशाची बॅग घेऊन पळत होते असं काही?
पैशाची बॅग घेऊन पळालेले होते. आमचे मित्र बापू खैरनार यांनी त्याच्या हातातली बॅग हिसकून त्याला पकडल्यानंतर त्याला आणि ती बॅग राहुल देवरे जे त्या अपार्टमेंटचे मालक आहेत त्यांच्या ती ताब्यात त्यांनी दिलेली आणि त्यांनी ती मूळ मालक जे कोणी बॅगचे मालक होते त्यांना ती सपूर्द केलेली.
पैशाची बॅग कोणाची होती आणि किती पैसे होते?
त्याची मला कल्पना नाही, त्यांच्या अपार्टमेंटमध्ये कोण भाडेकरू आहेत त्यांची ती बॅग होती असं मला कळाले.
कुठल्या अपार्टमेंटमध्ये?
गणेश कॉलनीमध्ये तृप्ती प्रोव्हिजनला लागून अपार्टमेंट आहे राहुल देवरे यांचं, त्या अपार्टमेंटमध्ये ती घटना घडली.
आणि फायरिंग झालेली नाही.
फायर.